हॅलो फ्रेंड्स, मी आहे मनीषा. Marathi kitchen with मनीषामध्ये तुमचं खूप खूप मनापासून पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे मुखवास. तर जेवण केल्यानंतर आपण जनरली सोप वगैरे तर खातोच, पण मी आज एक हेल्दी मुखवास तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. यामध्ये मी चार साहित्यांचा वापर केलेला आहे आणि या चार साहित्यामधील एक साहित्य जे आहे आपल्या आरोग्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूया आणि बनवूया. mouthfreshner सुद्धा म्हणू शकता तुम्ही, जेवण केल्यानंतर आपण जो खातो. व्हिडिओ अगदी छोटा आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. व्हिडिओ फुल वॉच केल्यानंतर हे बघा, अशा प्रकारे मुखवास आपण रेडी करणार आहोत. तर हे बघा, अशा एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवायचं. तर याकरिता मी घेतलेला आहे एक कटोरी सोप आणि एक कटोरी जवस, थोडीशी लवंग आहे आणि थोडीशी इलायची आहे. तर सर्वात प्रथम आपण सोप जी आहे थोडी भाजून घेऊया एका कढईमध्ये. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे आणि हलकीशी सोप भाजून घ्यायची आहे. तर हे बघा, सोप आपली भाजून झालेली आहे, काढून ठेवूया आपण. हे बघा, तर हे बघा, सोप भाजून झालेली आहे. आता आपण जवस सुद्धा भाजून घेऊया थोडं. हे जे मुखवास आहे तुम्ही लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी आहारामध्ये घेऊ शकता. जवसाचे अनेक फायदे आहेत. जवसामुळे आपली पचनक्रिया सुधारते आणि दातांसाठी सुद्धा खूप आवश्यक आहे आणि महत्त्वाचं म्हणजे वेट लॉस करण्याकरता अत्यंत आवश्यक आहे. तर हे बघा, सोप आणि जवस भाजून घेतलेला आहे. आता आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया आणि याची एकदम पावडर करायची नाही आहे, थोडं ओबडधोबड बारीक करायचं आहे. बघा, लवंग टाकत आहे मी, थोडी इलायची आहे. यामध्ये थोडीशी तुम्ही चवीनुसार साखरसुद्धा ॲड करू शकता, पण यामध्ये मी साखर ॲड करत नाही आहे. हे बघा, बारीक करून घेतलेलं आहे. अशा प्रकारे ओबडधोबड थोडं बारीक करायचं आहे, एकदम पावडर करायचं नाही आहे. म्हणजे खाताना थोडं दाताखाली आलं की चांगलं वाटतं खाताना. तर आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया आपण.
अगदी सोपी पद्धत आहे. अशा प्रकारे जर आपण भरून ठेवलं एअरटाईट कंटेनरमध्ये तर महिनाभर आपण हे खाऊ शकतो. सकाळी संध्याकाळी जेवण केल्यानंतर एक एक चम्मच जर आपण आपल्या आहारामध्ये ठेवलं तर नियमितप्रमाणे जवस आपल्या आहारामध्ये खाण्यात येतं आणि अनेक रोगांपासून आपली संरक्षण होऊ शकतं. तर हे बघा, अशा प्रकारे एका डब्यामध्ये भरून ठेवायचं. जवसाचे अनेक फायदे आहेत, पण आपण आपल्या आहारामध्ये जनरली घेत नाही. पण अशा प्रकारे जर आपण आपल्या आहारामध्ये जवस घेतलं तर बरेचसे फायदे आपल्याला होऊ शकतात. डोळ्यांसाठी सुद्धा अत्यंत आवश्यक आहे जवस. तर व्हिडिओ अगदी छोटासाच होता. आवडल्यास लाईक करा आणि बनवून बघा अशा प्रकारे मुखवास mouthfreshner. आणि अशा प्रकारे डब्यात भरून ठेवल्यास बरेच दिवस टिकतो, एक महिना आरामात टिकतो, 1-2 महिनेही आरामात टिकतो. तर अशा प्रकारे जवस आपल्या आहारात घ्या. आणि हे बघा, तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तेव्हापर्यंत take care, bye bye, have a nice day आणि बघत राहा marathi kitchen with Manisha.